फायनली पोहोचलो आपण इंदापूरला. बघा, समोर दिसतोय तो हिरवा बोर्ड आहे, तो नॅशनल हायवे आहे एन एच सिक्स्टी सिक्स. चला निघालो फायनली घरात ना सगळ्यांना बाय बाय करून. आणि हे मामा भेटले आपल्याला, ते आपल्याला वाशी फाट्यावरती आपल्याला सोडणार आहेत. नको तू, मी मुंबईत आलोय. मी जावा तुम्ही, एकच डायलॉग फक्त, जावा तुम्ही. अरे बाप रे बाप,
पहले से केले से जैसी हालत है और केला खाने को मिल रहा है.
<laughs> फुल कुलिंग. कारण आता जरा जरा घाम जरा पूर्णपणे गेलाय. तर बसलोय मी एस बी आयच्या एटीएम मध्ये.
आमचं सध्या असं चाललं ना, माकड कसं म्हणतो, या पावसाळ्यानंतर पुढच्या पावसाळ्यात मी घर नक्की बांधेन.
<laughs> नमस्कार बाबा, बरेच ना? नाव तुझं नाव का तुझा? निलेश. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचा मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आज तारीख आहे एक मे, आपला महाराष्ट्र दिन. मी आता इथनं निघतोय बरोबर इंदापूरमधनं, माझ्या सासरवाडीतनं. तर जेवतो वगैरे मस्त की, कारण आपली गाडी भरलेली आहे, रत्नागिरीतनं निघालेली आहे सकाळी बरोबर साडेपाच वाजता, साडेपाच सहाला निघालेली. तर आता ती गाडी आहे बरोबर पोलादपूरला. साधारण मला वाटतं एक ते दीड तासात इंदापूरला पोहोचेल. म्हणजे मला जायचं आहे इंदापूरला. आता जेवूया वगैरे मस्त आहे की, कारण आपल्या गाडीमध्ये पेट्यात बरोबर एकशे एकोणपन्नास पेटी आहे. आणि यावेळी फूड रिपोर्ट असणार आहे, काय माहीत नाही. रूट घेतला आहे त्यालाच माहिती आहे, कारण तो तिथे होता. तर चला मग आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. पहिला आपण जेवूया, पोट भरून मस्त की, नंतर मग निघूया. आणि चला मित्रांनो, आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला मग आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. चला मित्रांनो, जेवूया जरा, पोट भरून जेवूया, कारण बुधवार आहे आणि माझ्या सासूने आणली आहे सुकी मच्छी, तुम्हाला दाखवतो. चला हे बघा, वैष्णवीसुद्धा माझ्या निघायच्या टायमाला बरोबर तयारी करायला घेतलं आहे जेव जेवणासाठी, कारण चपाती वगैरे भाजते. आणि सुकी मच्छी बाहेर ठेवली काय? हां केली आहे.
मच्छी काय
वाव, गरम कर गरम कर. बघा, जेवण दिलेलं आपल्या, मच्छी घेतली आहे, ते सुकी मच्छी. हे बघा माझी लेक बघा पुढे बसली जेवायला. घास खायच्या बदली पहिला कांदा खाते. चला आपण स्वतः जेवण घेऊया, कारण खूप भूक लागली आहे. सकाळी फक्त नाश्ता केला चहाचा. चला सुकी मच्छी, कारण सुकी मच्छी आपल्याला जाम आवडते. हम्म पिलं ये, पिलं ये.
कसा झालाय? कसा झालाय जेवण?
जेवण जेवण मस्त झालंय, पण तिखट झालाय, जाम तिखट.
तिखट झालाय? अरे गावाला तिखटच खाय, गावाला तिखट झणझणीत खायचं.
अरे गाडी चालवायची मला यार. हा, आणि नंतर त्रास करून घ्यायचा ना. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, आली बघा दादा.
जरा पोट भरून जेवूया, कारण आता आपल्या तुषारला सुद्धा मी ॲक्च्युली विचार करतो की बाहेर जेवायचा, पण बोला नाही, जरा मस्त मच्छी पण बायकोने केलेला पण करूया आणि तुषारला मस्त कुठेतरी बाहेर हॉटेलमध्ये त्याला मस्त की देऊया. आणि कारण नंतर आपल्याला टाईम नसणार आहे, कारण आज गाडी भरपूर लेट सुटली आहे रत्नागिरीतनं. ॲक्च्युली दररोज असं नाही होत, पण फर्स्ट टाइम आज साडेसहा वाजता गाडी सुटली आहे. चला लवकर लवकर, कारण पार्ट आता माझं तर आता सध्या तरी रेंज नाही आहे. इंदापूरला गेलो आपल्याला कंटिन्यू फोन चालू होणार आहे पार्ट्या लोकांचे. चला पटकन जेवूया, पटकन लगेच जाऊया ना सगळ्यांना बाय करून. चला थोडं खाऊया, जेवायला या. नको येऊ तू, मी मुंबईत आलोय. मी जावा तुम्ही, एकच डायलॉग फक्त, जावा तुम्ही. अरे बाप रे बाप,
टेम्पो टेम्पो आंबे आणायला.
चला पटकन जेवूया. निघालो मी आणि हे बघा, हे बघा, हे पच्च्या पाठी बघा, हे बघा पाठी लागली. चला बाय, चला बाय, भाऊ बाय बाय बाय, चला bye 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 पिला, बाय पिला, बाय. नाही नाही, चल चल बाय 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 बाय, चला चला bye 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 bye, येतो, चल बाय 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 बाय.
पप्पा येतेच सोन्या.
चला निघालो फायनली घरात ना सगळ्यांना बाय बाय करून. आणि हे मामा भेटले आपल्याला, ते आपल्याला वाशी फाट्यावरती आपल्याला सोडणार आहेत, कारण एवढं चालायचं म्हणजे खूप भयानक प्रकार आहे, कारण एवढा ऊन आहे ना प्रमाणाच्या बाहेर. मामा धन्यवाद मामा. चला मग डायरेक्ट जाऊ वाशी फाट्यावरती आणि तिथून मग काहीतरी आपण वाहन बघूया, जाऊया इंदापूरला. फायनली पोहोचलो आम्ही. Thank you thank you मामा. Okay okay okay. आपल्याला जायचं इथे आणि पाठीमागे बरोबर तळा, तर जरा थांबूया जरा इथे, गाडी बघूया, मग जाऊया इंदापूरला. मित्रांनो आता आपण बसलोय बरोबर टमटममध्ये आणि मी पहिल्यांदा आपण प्रवास करणार आहे टमटमचा. आणि मित्रांनो आपण वाशी फाट्यापासून ते इंदापूरपर्यंत आपण जाणार आहे, कारण आपल्याला तुषार भेटणार आहे इंदापूरला. चला मग जाऊया. फायनली पोहोचलो आपण इंदापूरला. समोर दिसतोय तो हिरवा बोर्ड आहे, तो नॅशनल हायवे आहे एन सिक्स्टी सिक्स, त्याला थांबायचं आहे. चला उतरून घ्या. आणि दादांचे पैसे आले वीस रुपये, ते वीस रुपये वीस रुपये सुद्धा आपण त्यांना दिलेले आहेत. इंदापूर इंदापूर हे बघा नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स, वीस रुपये त्यांचे झालेत आणि तीस रुपये आपल्याला परत रिटर्न देणार आहे. आणि इथे जायला हा डायरेक्टली आपल्या रत्नागिरीमध्ये कोकणात, आणि इथे जायला डायरेक्टली मुंबईला. आणि हा आहे इंदापूरची स्टँड. चला पैसे रिटर्न घेऊया तीस रुपये. अरे देवा, अजून किती वेळ तुषार लावणार आहे काय माहीत नाही, कारण वाट बघून बघून दमलोय, कारण एवढा घाम येतोय ना आणि एवढा ऊन आहे. कुठेतरी जागा बघूया मस्तपैकी तत्पर सेवेसाठी, म्हणजे जरा आराम करायसाठी. हो हे बघा इथे आहे एस बी आय म्हणजे आपली बँक.
State bank of India. तर चला मग जाऊया, जरा ए सीचा आनंद घेऊया, कारण या उन्हामध्ये थांबून काढताना अजून कमी कमी वीस ते पंचवीस मिनिटं आहेत तुषारला यायला. चला जाऊया, आराम करूया. हा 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 फुल कुलिंग, कारण आता जरा जरा घाम जरा पूर्णपणे गेलाय. तर बसलोय मी एस बी आयच्या ए टी एम मध्ये, कारण तिथे बाहेर उभा राहण्यापेक्षा आतमध्ये मस्त निवांत बसूया, कारण तुषारला यायला अजून कमी कमी अजून ते दहा ते पंधरा मिनिटं आहेत. तो मानगावच्या अजून पाठीमागे आहे. एवढं ऊन आहे ना, आता वाजलेत बरोबर दोन. तर जरा आराम करूया इथेच, कारण बाहेर करण्यापेक्षा इथे आराम करूया. गाडी आली. खूप वेळ होतो आतमध्ये ए सी मध्ये, ए टी एमच्या ए सी मध्ये. आणि आता फायनली बघा आपली गाडी आलेली आहे. माझी नवला ही बघा. हा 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 खूप दिवसांनी बघितली भावा. एक नंबर भावा, एक नंबर. कसा आहेस? कसं मजेत ना एकदम? फुल डीजे विजे साऊंड लगा के आ रहा है. बाबू कुठे आहे?
माणगावच्या ट्रॅफिक मध्ये
मग आपण निघूया,
त्याला विचारलं ना.
त्याला फोन करतो. चल चला निघूया. फायनली मी चार ते पाच दिवसांनी मी आता गाडीमध्ये बसतोय. तर चला पाण्याची बॉटल आणि thank you for S B I bank मला सहारा दिल्याबद्दल. चला आपल्या गाडीमध्ये बसून एकदम निवांत बसूया, फील करूया आपण आपल्या बी एम डब्ल्यू बसल्यासारखा. तर चला इंदापूरमधून निघूया, जाऊया आता डायरेक्टली. पाठीमागे अजून एक आपल्या बाबूची गाडी आहे, ती सुद्धा आपल्याबरोबर सोबत असणार आहे मुंबईमध्ये. चला प्रवासाला सुरुवात करूया. कोलाड, फायनली कोलाडला पोहोचलोय. इंदापूर क्रॉस केला आम्ही. हे बघा गाडी बघा, एक नंबर गाडी अजून सुद्धा फुल भरलेली आहे. आणि ह्या भावा आपल्या तुषार भावाने घेऊन आले एवढी गाडी रत्नागिरीतनं. आणि तुम्हाला पावते दाखवतो. आम्ही आपला रूट असणार आहे इथून डायरेक्ट जायचं आपल्याला. पाठीमागे तर ऑलरेडी तुषारने डिलिव्हरी दिली महाडमध्ये, पाच पेट्या आणि बारा बॉक्स होते, त्याची डिलिव्हरी दिली. आणि आता इथून डायरेक्टली आपली पहिलीच डिलिव्हरी चालू होणार आहे पण ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये कमीत कमी बारा ते तेरा पावते आहेत. मला असं वाटते कमीत कमी पंचवीस ते तीस पेट्या आपल्या ठाण्यामध्येच खाली होणार आहेत. तर इथून आपला डायरेक्टली प्रवास असणार आहे डायरेक्ट ठाण्यामध्ये. पहिला आधी तुषारला खूप भूक लागली आहे आणि बाबूला सुद्धा इथे कुठेतरी जेवायचा काहीतरी बघूया, काहीतरी नियोजन करूया आणि मग जेवून पुढे. गाडी पार्किंग केले तिकडे आणि थांबले बरोबर hotel Malvani, non veg veg. जर अजून बाबू येतोय तर बाबूची वाट बघूया. बाबू सुद्धा आलेला आहे आपल्या हॉटेलमध्ये बघा.
अप टू डेट
बाबू हो कसा आहेस?
मस्त एकदम मजेत.
मजेत एकदम. किती पेटे घेऊन आलायस?
जवळपास असतील एकशे तीस एकशे चाळीस,
काय रिपोर्ट काय सध्या?
सव्वीस सत्तावीस हजार.
सव्वीस सत्तावीस हजार.
चांगला चांगला. मी कुठली लाईन आहे? Western line बाबा.
Western line बांद पनवेलपासून बांद्रा वाया आपला अंधेरी ठाणा, आपला अंधेरी जोगेश्वरी दहिसर.
आणि अरे बाप रे बाप, म्हणजे आपल्या दो आपल्या दोन्ही गाड्यांना अख्खी मुंबई दर्शन करायला लागणार आहे.
मजा आहे मजा आहे. अख्खं मुंबई आहे.
आणि किती वाजता सुटला तुम्ही दोघं जण?
सकाळी साडेपाच.
अरे बाप रे बाप.
आम्ही विचार करतोय ड्रोन सर्व्हिस चालू करायची, म्हणजे ड्रोनच्या साहाय्याने पेटी डायरेक्ट कस्टमरच्या घराच्या पत्र्यावरती किंवा बाल्कनीमध्ये उतरवायची, असा आमचा चाललाय प्रयत्न.
खरोखर जर जर द्रोण द्रोण सायने सायने झाला तर
ड्रोनच्या साहाय्याने झाली तर म्हणजे आपला एक त्रास कमी होईल. पनवेल
मग पेट मग पेटी आपण किती रुपये घेऊ?
पनवेलला गाडी आणून लावायची.
दिली आहे एक चिकन मसाला. मी तर जेवण आलोय, बिचार दोघं जण जेवणार आहेत.
हा सर बोला.
आपली ऑर्डर आलेली आहे चिकन मसाला दादा.
हां
एक तुषार चपात्या घे, चपात्या घे, चपात्या घे. ही चपात्या आणली, चपात्या खावा. रात्रभर गाडी चालवून आले आहेत, निवांत जेवण.
राशी मारून आलेत रात्रभर, राशी मारून.
काय करू आलाय राश बाबा बाबा, कधी संपतोय हा सीझन आणि कधी आराम करतोय.
आणि कधी आम्ही पुढच्या सीझनमध्ये ऑन टाईम गाड्या सोडणार काय? आमचं सध्या असं चाललं ना, माकड कसं म्हणतो या पावसाळ्यानंतर पुढच्या पावसाळ्यात मी घर नक्की बांधेन, तसं आमचं चाललेलं आहे सध्या.
खरी खरी परिस्थिती खरी परिस्थिती चालू आहे सध्या, खरं सांगतो, कारण विचित्र प्रकार चालू आहे. चला जेवण घेऊ आपण. चला जेवण झाला, निघालो आता डायरेक्ट.
दोन पाण्याच्या बाटल्या द्या,
बघा थ्री सिक्स्टी फाय बिल झालं आहे बाबा. किती? थ्री सिक्स्टी फाय ना?
दोन पाण्याच्या बाटल्या अडकव.
हॉटेल खूप छान बांधलं आहे बाबा, एक नंबर. चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया आणि लवकर लवकर जाऊ. देवा <laughs> अरे जेवढा ये आता थंड घेशील तर नंतर परत गरम होणार आहे. चला निघूया आता, जरा गाडीवरती आपण बसूया स्टेअरिंगवरती, कारण बिचारा तुषारला जरा आराम देऊया आणि जरा पळवूया गाडी. तर वाजले सव्वा तीन, एक तास तरी गेला जेवणाला. चला फायनली आपण गाडी चालू केली आहे. पाच दिवसानंतर आपण बसतोय आपल्या नवलाईच्या स्टेअरिंगच्या इथे. स्वामी समर्थ महाराज की जय, Ganpati Bappa Morya. Wadkhal Jindal company J S W twelve J N P T road. आपण पळसपेत नाही ना, आपण डायरेक्टली लेफ्ट मारला आणि चाललो होतो आपण एक खारघरचा टोल वाचवायला. आपण बाहेर पडलोय तर बरोबर उरण फाट्यालाच आहे, म्हणजे हा उरण फाट्याला म्हणता म्हटला जातो. आपण आता लेफ्ट मारूया, डायरेक्ट जाईल मुंबई. पण आपल्याला मुंबईत जायचं नाही, आपल्याला जायचं आहे नवी मुंबईत ना डायरेक्टली कळवा ठाण्यामध्ये.
mumbai आमचं ठाणं सुंदर ठाणं, आमचं ठाणं सुंदर ठाणा,
आमचा आहे बघा यांचा यांचा ठाणा सुंदर ठाणा, कारण तुषार सुद्धा ठाण्यामध्ये राहतो. तुषार कुठे राहतो ठाण्यामध्ये?
ठाणा ठाणा शिवाजीनगर, उपवन तलाव, शिवाजीनगर.
शिवाजीनगर.
नगर उपवन तलाव जंगल.
ओके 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 हो. <laughs> चला लवकर पोहोचूया पटकन. घनसोली, नवी मुंबई घनसोली. आपण आलेलो आहे आपल्या लोकेशनला. हे बघा, प्रमोद निवास. ही डिलिव्हरी आपण दिलेली आहे या बिल्डिंग या मामांची. मामा, तुमचं नाव काय?
राजा राजा कीर.
राजा कीर. हो, भंडारी, जय भंडारी. हे बघा, पाच पेट्या डिलिव्हरी दिलेले आहेत. आता इथून जा आपण पुढे, कारण अं, यांचं पेमेंट सुद्धा आपण घेऊया. बरं ना मामा? <laughs> मेहनत केली तर फळ भेटला पाहिजे, बरोबर ना? कारण आता एवढं का असं आहे बघा, हा भाई आतमध्ये आहे. अजून पेट्या किती आहेत रे आपल्या? साम्राज्य ना, बाहुबलीचं साम्राज्य खाली करायचं आहे. तर चला पटकन इथून निघूया डायरेक्टली, परत जाऊया ठाण्यामध्ये. आपण आता जस्ट आता पेट्या खाली गेल्या आणि आपले फॅन भेटलेले दादा. नमस्कार बाबा, बरेच ना? नाव तुझं नाव का तुझा? निलेश. एक मिनिट हा. आणि दादा, तुझं नाव? सिद्धेश. बाकी मजेत एकदम? आपले व्हिडिओवर कसे असतात?
एक नंबर.
एक नंबर ना? आता चाललो परत डिलिव्हरी करायला पुढची कळव्यातली. अजून दोन तीन डिलिव्हरी बाकी आहेत, अजून भरपूर डिलिव्हरी बाकी आहेत. भेटू म्हणून त्याला. हा, चल चल, thank. तर मित्रांनो, फायनली आपण बाहेर पडलो आहे बरोबर कळव्या नाकाला. हे बघा, इथे सृष्टी टावर आहे. या टावरमध्ये आपल्याला चार पेट्या द्यायच्या होत्या, त्या पेट्या तिकडे ठेवलेल्या आहेत. चला, हे सुद्धा दिले तर डायरेक्ट जाऊया ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये किती पेट्या आहेत? ठाण्यामध्ये कमीत कमी आमचे पंचवीस ते तीस अं, पेट्या खाली होणार आहेत. चला, यांचं पेमेंट घेऊया पहिलं. चला मित्रांनो, आपण डिलिव्हरी देऊन निघालो आणि आता आपण पोहोचलोय बरोबर कोर्ट नाक्याला, ठाणा कोर्ट नाका.
ये ठाणा कोर्ट.
हा राईट साईडला आहे तो कोर्ट आहे, ठाणा कोर्ट. थांबलो तर बरोबर नऊ पाड्याला. हे मँगो म्हणून अं, इथे हे आहे, मॉल आहे छोटासा. आणि त्या अं, निंबलकर याच्यात आपल्याला खाली करायचे आहेत. चार बोचके आहेत आणि एक बॉक्स आहे. तुषार बघा आतमध्ये शिरलेला आहे आणि आपल्याला इथं निघायचं डायरेक्टली बरोबर. आता कॅडबरी जंक्शनला जायचं आहे, इथून लगेच जाऊया, पटकन खाली करूया. चला, इथे सुद्धा आपल्याला आठशे रुपये घ्यायचे आहेत पेमेंट. हे बघा, आले बघा. हे दे तुषार. चला भावानू, आपली फायनली डिलिव्हरी झालेली आहे ती. आणि कसं माहिती आहे, आपल्या बाजूला मास्टर बसलेला ठाण्याचा. ये देखो, ये है मास्टर. इसके सिवा भाई अपना ये गाडी स्टार्ट नहीं होता है. आता आलो बरोबर वर्तकनगरला, वेदांत टावरच्या इथे. इथे सुद्धा आम्हाला सहा पेट्या उतरायच्या आहेत. दाखवतो तुम्हाला वेदांत टावर. हा वेदांत टावर आहे. इथे द्यायची आहे का तिकडे द्यायची आहे हे अजून डिसाईड झालं ना, त्याचा सुद्धा फोन लागत नाही. आणि आपले बघा, आपल्या गाडीमध्ये डिझेल फुल केलेला सा चार हजार आठशेचा तुषारने चिपळूणमध्ये येताना. अजून सुद्धा तीन पॉईंट बाकी आहेत, म्हणजे
रे
मुंबईत डिलिव्हरी करून सुद्धा आपण परत पनवेलला बाहेर पडू. तर आपला डिझेल टाकलेला आहे आपल्या भावाने चार हजार आठशेचा टोल दर चार हजार सहाशे, सॉरी सहाशे पन्नास.
ए चार हजार सहाशे पन्नास सहाशे पन्नास.
भावा एवढा माणूस भारी आहे ना आपला, कारण काय माहिती आहे, हे आपला पैशाचा थोडासा हे आहे, हिशोब जास्त असतो, पण एवढा ह्याच्यावरती विश्वास टाकतो ना मी, एक नंबर माणूस, एक नंबर, प्रश्नच नाही, कारण विश्वास ठेवणारा व्यक्ती आहे तुषार. चला मग ही डिलिव्हरी देऊया. वेदांत हाईट्समध्ये सुद्धा आपण पेटे दिले बघा, तिकडे सहा दिलेल्या ठेवलेल्या आहेत. तुषारभाईने वरणं दिल्या आणि मी इथून घेऊन तिथे ठेवलेत त्या दादांच्या पेट्यात, सहा पेट्यामध्ये तिकडे उतरवले. त्यांचं पेमेंटसुद्धा आपल्याला ते ऑनलाईन करतीलच. तर चला निघूया. फक्त आपल्याला जाता जायचं कॅडबरी जंक्शनला, तीन पेट्यात एका ठिकाणी आपल्याला उतरवायचे आहेत. त्यालासुद्धा आपण जबरदस्ती केलेलं आहे तू ये म्हणून जंक्शनला. चला निघूया इथं ना वर्तक नगर. हा कॅडबरी जंक्शन आणि इथे आम्ही पेट्या दिलेल्या आहेत तीन. तर चला आपण इथनं निघूया. आता कुठे जाऊया? पोचलोय बरोबर वाघवेळला, ठाण्याला. बघा तुषारने तुषारचं काम चालू केलं आहे सगळ्यांना कॉल करायला. आता बरोबर वाघबीळ नाक्यावरती आम्ही सात बॉक्स दिलेले आहेत, या दादांचे बॉक्स आहेत, या गाडीमध्ये गेलेले. चला मित्रांनो, ठाण्याच्या दोन डिलिव्हरी आपण पेंडिंग ठेवल्या आहेत, कारण ते कॉन्टॅक्टच झाला तिकडे आणि झाला तर ते फोन उचलत नाहीत, तर त्याच्यामुळे ते पेट्या रिटर्न जाणार परत रत्नागिरीला.
तुम्हाला मी तुम्हाला लोकेशन
आपल्याला कांजूरमार्गला दोन डिलिव्हरी द्यायचे आहेत. चला बघा या ब्रिजच्या खाली आपल्याला राईट मारायचं आहे कांजूरमार्गवर जायला. चला भाऊनो, आपल्याला इथे डिलिव्हरी द्यायची आहे महावीर. हे बघा, ही डिलिव्हरी दिलेली आहे कांजूरमार्गची, चौदा बॉक्सचे. चला आता जाऊया ईस्टला, आपण आता वेस्टला आहे. चला तर आपण जाऊया आता ईस्टला. वेस्टची पेटी आपण डिलिव्हरी दिली आहे चौदा बॉक्सची. आता आपल्याला आहेत दहा पेट्या आपल्याला द्यायच्या आहेत. इथून आपल्याला लेफ्ट मारूया आणि ईस्टला जाऊया. हे सहा आणि आतमध्ये चार पेट्या आपण घरामध्ये लोड केलेल्या आहेत. चला आपण जाऊया. सामान दाखवा दाखवा, साधं पाणी द्या. त्या पेट्या ठेवलेल्या आहेत. आता आपण जाऊया पेट्या विक्रोळीच्या डिलिव्हरीच्या इथे. चला तर आपण निघालो होतो डायरेक्टली विक्रोळीला. एल बी एची डिलिव्हरी बाकी आहे आणि कांजूरमार्ग कॉलनी आपल्याला आपल्याला केळी दिली आणि बिर्याणी राईससुद्धा दिला. म्हणजे काही लोक असे आपली माणसं आहेत ना, ती खरंच आपल्याला खूप हेल्प करतात. आणि आता आपण आलोय बरोबर श्रेयस सिग्नलच्या इथे घाटकोपरला. हा राईटला जाईल डायरेक्टली अंधेरीला आणि हा लेफ्टला जाईल डायरेक्टली डेपोच्या इथे. मेन हायवेला सुद्धा इथे जाईल आणि आपल्याला इथेच मारायचं, लेफ्टला जायचं आणि आपल्याला डिलिव्हरी द्यायचे आहेत. बरोबर घाटकोपरला पोहोचलोय आणि आपल्याला जायचं आहे Everest building D wing, एव्हरेस्ट मसाला घ्यायला जायचा आपल्याला.
Everest मसाला घ्यायला
<laughs> गरम मसाला संपला की एव्हरेस्ट चालू. हे बघा एव्हरेस्ट गार्डन
देविंगच्या.
D wing D wing.
हे बघा, गाडी बघून सुद्धा माणूस खोलत नाही. म्हणजे ह्यांना फक्त बी एम डब्ल्यू आणि ऑडीच पाहिजे गेट ओपन करायला. म्हणजे आमच्या गाड्यांना काय व्हॅल्यू नाही काय भाऊ? ही सुद्धा आमची तेरा चौदा लाखाची गाडी आहे. आम का आम, रत्नागिरी आम. हे बघा, दोन पेट्यांची डिलिव्हरी झालेली. भाऊ डिलिव्हरी दिले आणि आपले बघा मंत्री साहेब बसले. मग निघूया आता डायरेक्टली.
क्या दिन है, केला खा के दिन निकालना पड़ता है हमारा.
का करे बिटवा, दिन ही वैसे है तो खाना ही पड़ेगा ना बिटवा. हाँ
पहले से केले से जैसी हालत है और केला खाने को मिल रहा है.
<laughs> भाई डायलॉग तो भाई तो अमिताभ बच्चन के मार रहा है यार. चला आपण जाऊया इथं लेफ्टला. आणि चेंबूरला पोहोचले तर फायनली. चेंबूरचे पेटे दिले पाच काका चाचांना. चाचा सॉरी हा. चला आपण इंडिया निघूया. तो चला मित्रांनो, फायनली आपल्या डिलेवऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत. फक्त दोन डिलेवऱ्या फक्त बाकी आहेत. घाटकोपरवाला उद्या आपल्याला दादरला भेटणार आहे सकाळी ठीक दहा वाजता. आता वाजल्यात बरोबर दीड. तर जाऊया तर जरा घरी आराम करूया, कारण तुषार सुद्धा आपल्या घरी आराम करणार आहे. कारण आपल्या डिलेवऱ्या बरोबर सकाळी साडेसहा किंवा सातला डिलेवरी चालू करायची आहे. आपल्या पार्किंगच्या इथे आलो आहे, गाडी लावूया इथे, कारण आता वाजलेत बरोबर पावणे दोन वाजून गेलेत. तिकडे गाडी पार्किंग केली आहे आणि आपल्याला जायचं आहे इथे. हे बघा, जेवणाचे वगैरे सगळं आम्ही व्यवस्था घेतलेली आहे दोघांनी पण, कारण आता वाजलेत बरोबर पावणे दोन आणि आता घरी जाणार, मस्त फ्रेश बिश होणार, जेवणार, मग झोपणार.
केला पण घेतला.
मग डायरेक्ट सकाळी आपण भेटूया. आता डायरेक्टली <clears throat> बरोबर साडेसहा पा पावणे सातला भेटूया, कारण सगळ्यांना फोन करून सांगितलं आहे की सात सव्वा सातपर्यंत डिलिव्हरी चालू होणार म्हणून, कारण आपण साडे अकरा बारापर्यंत आपल्याला फ्री व्हायचं आहे. चला भेटू आपण डायरेक्टली उद्या सकाळी. गुड नाईट, जय शिवराय. शिवसकाळ, गुड मॉर्निंग. आणि आम्ही आता जस्ट आता उठलो आहे. वाजले आता बरोबर आहे बघा, हा अर्धा तास घड्या पुढे आहे. वाजले बरोबर पावणे सात वाजलेत. दोघंजण सहा अलार्म लावलेला आम्ही, तो दोघंजण बरोबर रेडी झालो आंघोळ वगैरे करून.
आला वाजला.
चला निघूया आणि पटकन जाऊया पहिला सिद्धिविनायकला. अकरा पेट्या पहिला, अकरा ते दहा पेट्या तिकडे पहिला खाली करूया. तिथून जातो सुरुवात करूया. सात वाजता पहिली डिलिव्हरी. ते फटाफट आपलं दादर तर मला सगळं माहितीच आहे, इथे काय टेन्शन नाही मला.
लोकल आहे आमचं.
चला लोकल आहे दादर म्हणजे काय,
आमचं लोकल जसं माझं ठाणा लोकल आहे.
तसं ठाण्याचा लोकल तसा माझा दादर, प्रभादेवी, परळ, लालबाग सगळं माझ्याकडे लोकल आहे. चला मग निघूया. चला मित्रांनो, आपण फायनली पावणे सात वाजलेत, पावणे सात सात वाजलेत.
निघालो इथनं. अरे बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा राईट साईडला आपल्याला पेटे द्यायचे. चला हे बघा तिकडे पेट्या ठेवल्या आहेत अकरा पेट्या, आणि आता आपल्याला द्यायची पुढे जा. इथे पुढेच डिलिव्हरी आहे मयकरांची, ती द्यायची आहे. अकरा पेट्या आपल्याला लगेच पाच मिनिटं फक्त खाली आले. आणि आपल्या पाठीमागे बरोबर तिथे एक मंदिर. आता इथे बघा, हे बघा, हे बघा, न चहा पिता आपलं आमचं चालू झालेलं काम. आणि ते बाजूला चहावाला आहे, चहा पिया, जावं लागेल पुढे दोन मिनिटात पटकन. चला ही राहिली आहे दुसरी डिलिव्हरी आपली दादरची. दिलेल्या आहेत पेट्या, हे बघा या चार पेट्या दिलेल्या आहेत आणि ही पाचवी. चला लवकर द्या आणि लगेच निघूया. अहो पाच पेट्या दिल्या, आता डायरेक्ट जाऊया आपल्या परेलला, के एम हॉस्पिटलच्या पाठीमागे. आपल्याला आता बी एस टी कॉलनीमध्ये आपल्याला जायचं आहे परेलला. चला मित्रांनो, आपण आता आलोय बरोबर परेलच्या बरोबर बी एस टी कॉलनीच्या इथे आलोय. बघा इथे आपल्याला हिच्या इथनं आपल्याला एंट्री करायची आहे. ही आपली बी एस टी कॉलनी परेलला. हां
देईन त्याला मी
हे बघा इथे आपण आता पेट्या डिलिव्हरी केल्यात या सात आणि चार अकरा.
कोण आहे? काय नाना आहे?
ना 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 नाही. तर आपली ती डिलिव्हरी झालेली पूर्ण कंप्लीट. या दादा पेट्या होत्या ह्यांनी मागवलेल्या, हे सुद्धा पावशीतलेच आहेत.
गुरव गुरव
गुरव, सॉरी गुरव, सुभाष गुरव ना.
हम्म
तर चला आता आपण जाऊया डायरेक्टली परत अजून दोन पेट्या द्यायच्यात परेलला, ते देऊन डायरेक्टली जाऊया आपण वेस्टर्नला आपल्या प्रभादेवीमध्ये, कारण मॉर्निंगला जरा रश नाही ना.
सिंधुदुर्गातले गुरव.
चला डिलिव्हरी झाली. हे बघा पाठीमागे आपण बी एस टी कॉलनी आहे परेलची. आता जाऊया डायरेक्टली. पहिला अजून एक केतकीची पेठ आहेत दोन, ती एकदम अजून बसली की मला लिफ्टमध्ये टाकून द्या, हे करून द्या, ते करून द्या. जाऊन द्या आता थोडाफार सहकार्य करूया, लेडीज फर्स्ट आहे ना.
हो काय म्हणणार आता, जावायला पण तेवढं बोलत नसेल ते आम्हाला बोलताय.
<laughs> तर चला पटकन डिलिव्हरी द्या. दोन फक्त डिलिव्हरी बाकी आहेत परेलच्या. या एम बिल्डिंगमध्ये दोन दोन पेट्या दिलेल्या आहेत. चला निघूया आता डायरेक्टली आपल्या दादरच्या आणि प्रभादेवीच्या दिशेला. चला तर मग परेल वगैरे सगळं झालेलं आहे, पावत्या सगळ्या परेलच्या पेट्या सगळ्या क्लिअर दिलेल्या आहेत. आता जाऊया आपल्या दादर प्रभादेवीमध्ये. प्रभादेवी स्टेशन. हे बघा, हे तीन पेट्या इथे दिलेल्या आहेत. ही आपली गाडी आणि आहे संकेत बार. हा इथे जाता प्रभादेवी रस्ता. पाच पेट्या आपल्याला इथे द्यायचे आहेत. ह्या आंबे आंबे व्यापारी आहेत ना तिकडे पारकर बंधूकडे. हे बघा, चला डिलिव्हरी देऊ यांची.
या पाच पेट्या आपण ठेवल्यात. तर चला आपण निघूया. शिवाजी पार्क कॅटरिंग कॉलेज. चला, इथली पण सुद्धा आपल्याला काही बोजे आहेत आणि बॉक्स आहेत, ते सुद्धा आपण देऊन टाकूया. हे बघा, इथे पेट्या सुद्धा उतरवल्यात. आता आम्ही आहे बरोबर कीर्ती कॉलेजच्या इथे. तो समोर आहे तो बरोबर कॅटरिंग कॉलेज. चला, अजून एक फक्त एक डिलिव्हरी आहे, ती एम टी एन एलच्या गलीतली. तर मगाशी डायरेक्टली इथे आलो, शेवटची डिलिव्हरी देऊन टाकूया आणि बाकीची नंतरला जे भायखळा आणि जे संडास रोड वगैरे आहेत त्याची आपण टॅक्सी करणार आहे. चला लवकर जाऊया. आपण आता बरं आलो आहे बरोबर त्या मयूर बिल्डिंगजवळ. बघा, इथे आपल्याला पेट्या द्यायच्या आहेत. मयूर सोसायटीमध्ये ठेवले पेटे, दोन पेट्या आणि दोन पेट्या वॉचमॅन घेऊन गेला. तर चला, आपल्या शेवटच्या डिलिव्हरी झालेल्या आहेत दादरच्या. आता आपण जाऊया डायरेक्टली गाडी क्रॉसिंग करूया. सकाळी सात वाजता डिलिव्हरी देतो, आता वाजले बरोबर अकरा. तर चला मित्रांनो, आपल्या पेट्या थोड्या खाली झाल्यात, कारण आपले जे भायखळाच्या वर पेट्या होत्या त्या आपण टॅक्सीमध्ये सुद्धा क्रॉसिंग केलं आपण, ते पाठवून दिलं टॅक्सीमधनं. आणि आता राहिले ते म्हणजे माटुंगा आणि सायन, त्यानंतर गोवंडी, म्हणजे ठाण्यापासून चालू केलेले. आलो घाटकोपर, विक्रोळी सगळं करत मुंबई, परत दादर, रिटर्नला परत सायन वगैरे जायचं आपल्याला, त्यांची चुनापट्टी. चला, फक्त तीन डिलेवर राहिलेत, ते करून टाकूया. सायन हॉस्पिटल हा राईट साईडला सायन हॉस्पिटल आहे आणि आपल्या सर्कलवरनं आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. तिथे आपल्याला दोन पेट्याची डिलिव्हरी आहे, ती द्यायची आहे. आणि नंतर आपली शेवटची डिलिव्हरी राहणार आहे गोवंडीतली. हे बघा, आपण सायनला सुद्धा आपण दोन पेट्यांची डिलिव्हरी दिलेली आहे. त्या दादांची डिलिव्हरी आहे. आता वाजत आता बरोबर तीन वाजायला आलेत आणि एवढं ऊन आहे ना बाबा. चला लवकर जाऊ, बाहेर पडूया गोवंडीला. बरोबर गोवंडीला पोहोचलो आहे आणि एक जी पेटी होती त्याची आपण डिलिव्हरी दिली आहे. आपली गाडी पूर्ण आता खाली झालेली आहे, टोटली गाडी खाली आली आहे. मित्रांनो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मजा आली या प्रवासाला. आणि आता सामान भरलं आम्ही, घर सामान भरलं थोडासा, फक्त डिझेल पुरता. मित्रांनो, डिझेल लागलेला आपल्याला तुषारने टाकलेला बरोबर चार हजार सहाशे जण सहाशे पन्नासचा. आणि आपल्याला टोल लागला फक्त दोन टोल लागले मुंबईत येईपर्यंत. आणि आपल्या डिलेवरी होत्या फक्त अठ्ठावीस डिलेवऱ्या, फक्त नाही फक्त अठ्ठावीस डिलेवरी होत्या, ते सुद्धा आपण पूर्ण क्लिअर क्लिअर केलेले आहेत आणि मजा आली. आणि thank you so much Tushar साथ दिल्याबद्दल. खूप मजा खूप मजा आली आणि थोडा त्राससुद्धा आला, कारण तुषारने बिचाराने एवढी गाडी रत्नागिरीतनं घेऊन आला. त्याच्यानंतर परत मी इंदापुरातनं मी स्वतः घेतली, नंतर कंटिन्यू मी मुंबईमध्ये चालवली गाडी, लोकलसुद्धा केली.
न झोपता आम्ही डिलिव्हरी केली.
न झोपता आम्ही डिलिव्हरी केली दोन वाजेपर्यंत.
बाकी.
अजून सुद्धा पैसे येणं बाकी आहे. आणि आज आपला रिपोर्ट होता बरोबर सत्तावीस हजार रुपये रिपोर्ट झाला आपला, सत्तावीस जास्तच आहे. अजून सुद्धा अजून पेंडिंग पेमेंट येणं बाकी आहे. तर मित्रांनो, असा होता आपला ब्लॉग आजचा. मित्रांनो, व्हिडिओवर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. चला, भेटू आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय शिवराय.